आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेची नियोजन बैठक संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महाविहार धम्म संस्कार केंद्र सातकर्णी नगर येथे आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन पंचवीस डिसेंबर रोजी करण्यात आलंय. बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट लातूरच्या वतीने गेल्या सात वर्षापासून अखिल भारतीय भारतीय बौद्ध महासभेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून लातूर शहरातील प्रकाशनगर भागातील नालंदा बौद्ध विहारात पूज्य भंते उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली धम्म परिषदेची पूर्वतयारी व नियोजन करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला बौद्ध उपासक उपासिका तसेच समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यासोबतच राज्याचे माजी क्रीडा मंत्री संजय बनसोडे, माजी खासदार सुनील गायकवाड, व्ही एस पॅन्थरचे अध्यक्ष विनोद खटके यांची देखील उपस्थिती प्रामुख्याने होती. या धम्म परिषदेसाठी लाखोंच्या संख्येने सर्वांनी येण्याचं आवाहन आमदार संजय बनसोडे व भंते पयानंद यांनी यावेळी केलं आहे.
पंचवीस डिसेंबरला सातकर्णी येथे आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद त्या ठिकाणी होणार आहे. त्याची बैठक आज अतिशय उत्साहामध्ये भव्य दिव्य त्या ठिकाणी संपन्न झाली. त्या बैठकीला उपस्थित ज्यांनी या मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये धम्म चळवळ निर्माण केली ते उपगुप्त महाथेरो या ठिकाणी बैठकीला प्रमुख मार्गदर्शन करण्याकरता त्या ठिकाणी उपस्थित होते. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही धम्म परिषद होणार आहे ते पूजनीय भंते पयानंदजी त्या ठिकाणी उपस्थित होते. दुसरे बोधिराज त्या ठिकाणी भंतेजी उपस्थित होते आणि लातूर शहरातील, लातूर जिल्ह्यातील जे मोठ्या प्रमाणावरती बौद्ध उपासक उपासिका त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि हे अतिशय भव्य दिव्य आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या मार्फत लातूर जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासकांना उपासकांना नम्र आव्हान करतो की लाखोच्या संख्येनं या धम्म परिषदेला आपण उपस्थित त्या ठिकाणी राहावं, कारण हे ऐतिहासिक धम्म परिषद त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्या धम्म परिषदेमधून आपल्याला एक चांगले संस्कार त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. म्हणून या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं असं आव्हान या ठिकाणी मी करतो. आणि या कार्यक्रमामध्ये जो उदगीर येथे परवा तीस ऑक्टोबरला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला त्याबद्दल आणि महाराष्ट्ररत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी सातकर्णीचे आणि बौद्ध उपासक उपासिकांचे सुद्धा मनापासून आभार मानतो.
बौद्ध धम्म प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट लातूर या संस्थेच्या विद्यमाने दरवर्षी सातकर्णी रामेगाव परिसरामध्ये बार्शी रोडवर अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद घेण्यात येते. संस्थेने उपासकांच्या दान देणगीमधून साधारण नऊ एकर जमीन विकत घेतलेली आहे, वृक्षारोपण केलेलं आहे, एक सभागृह बांधलेलं आहे, भिक्खू निवास तयार झालेला आहे. दर पौर्णिमेला कार्यक्रम घेतले जातात, श्रामणेर शिबिर होतात, वर्षावास कार्यक्रम संपन्न होतो. याच परिसरामध्ये या वर्षी पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद भंते पय्यानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेली आहे. दरवर्षी देश विदेशातून बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी उपस्थित राहून धम्मदेशना देतात. याही वर्षी मोठ्या संख्येनं उपासक वर्ग, बौद्ध भिक्खू संघ त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि प्रबोधनाचं कार्य सातत्याने त्या सातकर्णी परिसरामध्ये संपन्न होत आहे. तेव्हा यावर्षी होणाऱ्या आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेसाठी सर्व उपासक उपासिकांनी पंचवीस डिसेंबर रोजी उपस्थित राहून सहकार्य करावं. सर्वांना धन्यवाद.
बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट तथा सर्व लातूर येथील बौद्ध उपासक उपासिकांच्या सौजन्याने दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी देश विदेशातील भिक्खू संघ उपस्थित राहून, मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आज दिनांक सात नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन आहे आणि या निमित्ताने या सार्वजनिक धम्म परिषदेच्या पूर्वतयारीसाठी पूर्वनियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. संस्थेच्या अध्यक्षा अध्यक्षांनी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या परिष या बैठकीच्या साठी समाजातील सर्वच मान्यवर मंडळी, उपासक उपासिका उपस्थित होते. विशेषतः माजी मंत्री तथा उदगीरचे आमदार आणि बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबलचे विश्वस्त संजयजी बनसोडे साहेब हे देखील उपस्थित उपस्थित होते. त्यासोबतच माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड साहेब हे देखील उपस्थित होते. सर्वानुमते दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आठवी बौद्ध धम्म परिषद ही यशस्वी करण्यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा सर्व श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक उपासिकांनी पंचवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेस मोठ्या संख्येने उपस्थित राहून परिषदेसाठी तन्मन धनानं सहकार्य करावं असं या निमित्ताने आपल्या सर्वांना सूचित करण्यात येत आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.